एक देश में दो विधान, दो प्रधान और दो निशान नहीं चलेंगे असं ठणकावून सांगणारे, भारताची एकात्मता कायम राखण्यासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं ते आमचे मार्गदर्शक, भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज जयंती. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे देशाच्या इतिहासात विशेष स्थान आहे. त्यांनी केलेला संघर्ष, प्रखर राष्ट्रवादाची भूमिका आणि देशाच्या अखंडतेसाठी दिलेले बलिदान हे पुढील कित्येक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. त्यांनी तरुण वयात कलकत्ता विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून काम केले होते. तत्कालीन सामाजिक परिस्थिती पाहून राष्ट्रवाद आणि राष्ट्रीय हित यांच्या रक्षणासाठी डॉक्टर मुखर्जींनी सक्रिय राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला. राजकारणात आल्यानंतर ते अल्पावधीतच राष्ट्रीय नेते बनले. ते काही काळ हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. अखंड भारताच्या फाळणीला त्यांनी तीव्र विरोध केला. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम लागू केले. त्या कलम तीनशे सत्तरच्या विरोधात त्यांनी सर्वप्रथम आवाज उठवला. कलम तीनशे सत्तरमुळे भारताची एकात्मता खंडित होऊ शकते, काश्मीर भारताचा अविभाज्य घटक आहे असे त्यांचे स्पष्ट मत होते. कलम तीनशे सत्तरचा विरोध करण्यासाठी त्यांनी थेट काश्मीर गाठले. मात्र त्यांना अटक करून नजरकैदेत ठेवण्यात आले. तिथेच त्यांचे निधन झाले. देशाच्या एकात्मतेसाठी संघर्ष करणारे, राष्ट्रवाद, सांस्कृतिक एकता आणि अखंडतेसाठी भारतीय जनसंघाची स्थापना करणारे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना जयंतीदिनी कोटी कोटी नमन.